खाब और हकीकत के फासले को कम करते हैं नई जानकारियों से नए अवसर खड़े करते हैं सुनते रहिए आवाज 107.8 नमस्कार बानो रेडियो पुनेरी आवाज एकशे सात पॉइंट आठ एफ एम या रेडियो चैनल वी आरजे उज्ज्वला आप सर्व मनपूर्वक स्वागत करते संस्कार शिदोरी या कार्यक्रमात आज आपण साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील वित्तहीनाची हेटाळणी ही, हे ही कथा ऐकणार आहोत श्यामच्या वडिलांचे कर्ज दिवसेंदिवस वाढतच चालले होते कारण वेळच्या वेळी व्याजही देत आहेत नसे त्यांची काही शेती होती वडिलांनी पहिल्यानेच यातील एक दोन मोठी शेते विकली असती तर बहुतेक सारे कर्ज वारता आले असते आणि शिवाय पोटापुरते शेतभात राहिले असते परंतु वडिलांच्या मनाला ते प्रशस्त वाटत नव्हते जमीन विकणे म्हणजे त्यांना पाप वाटे अपमान वाटे त्या रात्री आईचे वडील म्हणजे श्यामचे आजोबा त्यांच्या घरी आले होते त्यांना सर्वजण नाना म्हणत असत श्यामच्या वडिलांना चार गोष्टी सांगण्यासाठी ते आले होते वडिलांची समजूत घालता आली तर पहावी या विचाराने ते आले होते आजोबा मोठे हुशार साक्षेपी गृहस्थ होते व्यवहार चतुर हिशेबी व धोरणी ते होते परंतु त्यांना स्वतःच्या बुद्धीचा मोठा अहंकार होता त्यांच्या म्हणण्याविरुद्ध कोणी बोलले तर ते त्यांना खपत नसे स्वभावही थोडा रागीट होता ज्याला कुशाग्र बुद्धी असते त्याला वाटत असते की इतरांना अक्कल नाही सारी अक्कल आपणच जणू घेऊन आलेलो असे तो मानतो नानांचा स्वभाव थोडा असाच होता श्यामचे वडील ओसरीवर पोते टाकून त्यावर बसले होते जेवणे झाली होती आई घरात जेवत होती आजोबा बाहेर आले व वडिलांजवळ बोलू लागले नानांनी सुरुवात केली व म्हणाले हे पहा भाऊ आज तुम्हाला शेवटचे सांगायला आलो आहे मी यापूर्वी तुम्हाला पुष्कळदा सुचवले होते परंतु तुम्ही ते मनावर घेतले नाही परंतु आता गळेशी आले आता सावध झाले पाहिजे तुम्ही आपली शेतजमीन विकून टाका निदान प्रथम त्या मारवाड्याचे कर्ज देऊन टाका दुसरे सावकार मागून पाहू ते जरा दमाने घेतील व व्याजाचा दरही त्यांचा फार नाही कापातल्या मारवाड्याचे देणे हेच मुख्य आहे दिवसेंदिवस कर्ज तुंबत चालले आहे देणे वाढत चालले आहे याने सर्व नाश होईल माझे मत आहे का परंतु माझी एवढी काळजी तुम्हाला कशाला दरिद्री पुरुषाला सारेच सल्ला देण्यासाठी येत असतात दरिद्री माणसाला काहीच समजत नाही का नाना माझ्या कर्जाची चिंता मला आहे तुम्हाला पाजर फुटायला नको श्यामचे वडील औपरोधिक बोलत होते भाऊ माझ्याने राहवले नाही म्हणून मी आलो पोटतिडीक आहे म्हणून मी आलो माझे आतडे येथे अडकलेले आहे म्हणून आलो माझी पोटची पो तुम्हाला दिलेली आहे म्हणून एवढ्या रात्री चिखलातून आलो माझे सोन्यासारखे नातू त्यांना थोडे शेतभात घरदार या गावात राहावे या पूर्वजांच्या गावातून ते परागन होऊ नयेत देशोधडीच लागू नयेत म्हणून मी आलो लवकरच जप्ती येईल लिलावात पै किमतीने माल जातो ते तुमचे पायरेशीत पंधराशे रुपयांना तो विसापूरवाला घेत आहे देऊन टाका उद्या दर येणार नाही मारवाडी वारता येईल नानांनी हृदय ओतून सांगितले नाना पायरे शेत कसे विकायचे या पायरे शेतात आम्ही लहानाचे मोठे झालो ते शेत आम्ही वाढवले मोठे केले मोठमोठ्या धोंडी उरस्फोड करून फोडल्या कातळा सुरुंग लावले व भात जमीन तयार केली दहा मनांचे शेत तीन खंडीचे केले तेथे विहीर खंडली पायरे म्हणे विका पायरे शेतावर पोरांचा लाब। शेता किती लाभ मुले शनिवारी रविवारी लहानपणी शेतावरच राहायची तेथेच वांग्याचे भरीत व भात दुर्वांच्या आजीबरोबर खायची तेथे किती आंबे लावले फुलझाडे लावली किती त्या शेताशी जिवाळ्याचा संबंध जमीनसुद्धा कशी आहे सोने पिकेल तेथे अशी आहे जमीन दिवसेंदिवस जमीन डोळ्यांना दिसेनाशी होत चालली आहे वाडवडिलांच्या शेती भातीत भर घालता येत नाही तर निदान आहे ती तरी नको का सांभाळायला जमिनीचा एक तुकडाही माझ्याच्याने विकवणार नाही काळजाचा तुकडा का कुठे कापता येतो आपलीच जमीन आपल्याच हातांनी विकायची आपली आई ज्याप्रमाणे विकते ज्या आपली आई ज्याप्रमाणे विकणे पाप आहे आपली गोठ्यातली गाय विकणे ज्याप्रमाणे पाप आहे तसेच जमीन विकणे ही पाप आहे जमीन म्हणजे आईच आहे तिच्या धान्यावर आम्ही पोसलेलो बोलले भाऊ मोठाल्या गप्पा मारून जगात भागत नसते बोलाचीच कडी बोलाचाच भात खाऊन अंगावर मांस चढत नसते जमीन म्हणे आई कशी विकायची दुसऱ्याची विकत घेता येते का लुबाडता येते का त्यावेळेस नाही वाटत जमीन म्हणजे दुसऱ्याची आई मला नका नीती सांगण्याचा एके एकेवेळी तुम्ही दुसऱ्यांच्या शेतावर जप्ती नेत असा लिलावे करीत असा या आया हिरावून आणि असा जमीन विकतात विकत घेतात व्यवहार पाहिला पाहिजे पुढे देवाच्या कृपेने मुले मोठी झाली रोजगार धंदा नीट लागला तर पुन्हा घेतील जमीन विकत ही जमीन नाही तर दुसरी परंतु कर्ज डोक्यावर ठेवून जमिनी सांभाळणार कशा राखणार कशा जप्तीची दवंडी पिटतील पोलीस येतील लिलाव होतील घराला कुलुपे ठोकतील सारी शोभा होईल म्हणजे मग बरे की आपण होऊनच तसा प्रसंग येऊ न देणे आब्रू सांभाळणे झाकली ठेवणे हे बरे नानांनी विचारले माझ्या आब्रूचे मी पाहून घेईन माझी आब्रू म्हणजे तुम्ही नाही ना भाऊ म्हणाले माझीही आहे म्हणून तर आलो तुम्ही माझे जावई आहात हे विसरलात वाटते लोक म्हणतील अमक्याच्या जावयाच्या घराची जप्ती झाली तुमच्या आबृत माझीही अब्रू आहे माझ्या मुलीची आबृती माझीच जरा विचार करा आपलाच हे का मूर्खासारखा धरणे चांगले नाही नाना म्हणाले मूर्ख म्हणा काही म्हणा तुम्हाला व जगाला आज मला वाटेल ते बोलून घेण्याची संधी आहे व अधिकार आहे मूर्ख म्हणा अडाणी म्हणा भाऊ म्हणाले म्हणेनच म्हटल्याशिवाय राहीन की काय मोठे सरदार घराण्यातले आम्ही म्हणे सरदार सरदार घराण्यातले म्हणून मुलगी दिली हुंडा दिला मुलीचा संसार व्हावा म्हणून दिली तिच्या आब्रूचे धिंडवडे व्हावे म्हणून नाही मुलगी दिली मी तुम्ही सरदार ना हेच का सरदार ना बायकोच्या अंगावर फुटका मनी ना धडल्यायला ना खायला हेच का सरदार दारात सावकाराचे धरणेकरी आहेत बायकोला वाटेल ते बोलत आहे हेच का सरदार नाही नीट घरदार काही नाही हीच का सरदारी आम्ही म्हणे सरदार केवढी आईट होती तीस वर्षे संसार केलात का धन लावलीत पैची अक्कल नाही मिळवली साऱ्यांनी तुम्हाला फसवले व हाकलून दिले डोळे उघडा थोडे सरदार भिकाऱ्याची लक्षणे आणि म्हणे सरदार बरे बोवा स्वतःला अक्कल नाही तर दुसरा सांगतो ते तरी ऐकले तेही नाही हा काय असला प्रकार चालवला आहे या गाढवपणाला काय म्हणावे भाऊ हा गाढवपणा आता पुरे मी सांगतो तसे करा असे नाना बोलत आहेत तो घरातून आई तेथे आली ती बोलली घरात आईला ऐकवत आई नव्हती तरी मोठ्या कष्टाने ती ऐकत होती परंतु आता तिची शांती भंगली ती बाहेर येऊन नानांना म्हणाली नाना, ना नाना माझ्या घरात तुम्ही बसलेले आहात तुम्ही आपली मुलगी एकदा दुसऱ्याला दिलीत आता वाटेल तसे बोलू नका सारेजण खडे मारतात म्हणून तुम्ही, तुम्ही मारू नयेत नाना तुमच्या मुलीचीच पुण्याई कमी म्हणून या भरल्या घराला अवकळा आली वाईट दिवस आले तुमची मुलगी यांच्या घरात येण्यापूर्वी यांचे सोन्यासारखे चालले होते त्यांची सरदारकी कशाला काढता स्वतःच्या मुलीचे नशीब वाईट असे म्हणा आजपर्यंत मी सुखाने घास खाल्ला अबरुणे दिवस काढले ते त्यांच्या पुण्याईने मी आभागी आहे तुमची मुलगी अभागी आहे त्यांच्याने जमीन विकवत नाही तर नाही काय व्हायचे ते होईल परंतु मन दुखवू नका होणारे होऊन जाते परंतु मने मात्र दुखावलेली राहतात नाना फुटलेले मोती सांधता येत नाहीत मने वाईट झाली की जोडता येत नाहीत त्यांचे मन दुखवू नका माझ्या देखत वेडेवाकडे काही बोलू नका स्वतःच्या मुलीच्या समक्ष तिच्या पतीची पती हेटाळणा कशी करता तुम्ही कसेही असले तरी ते माझे पती आहेत आमचे काय व्हायचे असेल ते काही ते हो ते तरी बऱ्यासाठीच करतात ना सारे मुलाबाळांचे पुढे वाईट व्हावे असे का त्यांना वाटते देवाला सारे कळत आहे बुद्धी देणारा तोच आहे नाना उगाच शिव्या द्यायला पुन्हा या झोपडीत येऊ नका मुलीला व तिच्या पतीला सदिच्छेचा आशीर्वाद देण्यास या दोन गोड शब्द बोलायला या तुमचा आशीर्वाद व प्रेम द्या बाकी काही नको शिव्या नको नाना बोलते याची क्षमा करा सरदार घराने नाना नव्हते का सरदार घराने सारा गाव मान देत होता तुम्हीच नव्हते का पाहिले सारे दिवस सारखे नसतात यावर्षी सारे आंबे गळून गेले तरी पुढच्या वर्षी पुन्हा मोहर येईल झाड वाळून गेले तर पुन्हा पालवी फुटेल नाना रागवू नका मी तुमच्या पाया पडते आमचे जसे व्हायचे असेल तसे हो परंतु यापुढे तुम्ही कधी यांना टोचून नका बोल माझे एवढेच मागणे आहे असे म्हणून आई खरोखरीच नानांचे पाय धरायला गेली वयो उठ तुझी इच्छा आहे तर हा पहा मी जातो आजपासून पुन्हा तुमच्या कवाडीत पाय टाकणार नाही समजलीस माझे म्हाताऱ्याचे काय अडले आहे नाना असा अर्थाचा अनर्थ नका करू त्रागा नका करू तुम्ही येत जा मी जशी तुमची मुलगी तशीच त्यांची पत्नी मला साऱ्यांकडे पाहिले पाहिजे मला तुम्हीही हवेत व हेही हवेत नाना भाग्य आम्हाला सोडून गेले भाऊबंद सोडून गेले तुम्हीही सोडून जाणार का नाना तुम्ही येत जा प्रेमाने आम्हाला भेटायला येत जा बयोकडे येत जा तुमच्या याल ना आईचा गळा दाटून आला नाही मी आता येणार नाही जेथे आपल्या शब्दाला मान नाही तेथे कशाला जा असे म्हणत नाना निघून गेले नाना तुमच्या पोटच्या मुलीपेक्षा ओठचा शब्दच तुम्हाला प्रिय ना गेले काय करायचं जाऊ दे तुम्ही आता पडा कपाळाला तेल चोळू का म्हणजे शांत वाटेल आई वडिलांना म्हणाले या कपाळकरंड्याच्या कपाळाला कशाला तेल तू तिकडे आत जा मला एकटाच पडू दे श्यामचे वडील त्राक्याने म्हणाले गरीब बिचारी आई ती उठून गेली धाकटा पुरुषोत्तम निजला होता त्याच्या अंगावरचे पांघरूण सरसावून ती गेली कोठे गेली कोठे म्हणजे तुळशीच्या अंगणात जाऊन तुळसादेवीजवळ अश्रू ढाळीत बसली आजूबाजूचे प्रचंड आम्रवृक्ष गंभीरपणे उभे होते वारा स्तब्ध होता आकाश स्तब्ध होते श्यामची आई रडत बसली होती ते ऋण तिला रडवत होते श्यामच्या आईला रात्रंदिवस ऋण रडवित होते बालमित्रांनो आज आपण वित्तहीनाची हेटाळणी ही कथा ऐकली चला तर मग उद्या भेटूया एका नवीन कथेसह